मुंबईच्या वरळीतील उंच टॉवरमध्ये शनिवारी घडलेली एक घटना राज्याला हादरून गेली आहे. एक डॉक्टर, एक मुलगी, एक नववधू फक्त 10 महिन्यांपूर्वी लाखोंच्या थाटामाटात लग्न करून नव्या आयुष्याची स्वप्न डोळ्यात घेऊन घरात आलेली गौरी आणि आज तीच गौरी गळफास घेऊन मृत अवस्थेत आढळते. पंकजा मुंडे यांचा विश्वासू पीए अनंत गर्जेंची पत्नी. मग प्रश्न उठतो, एवढ्या मोठ्या घरातील एवढ्या शिक्षित आत्मनिर्भर मुलीने अचानक आत्महत्या का केली? हा फक्त मृत्यू नाही, ही आहे 10 महिन्यांच्या संसाराची काळी गोष्ट. मोबाईलमधून सापडलेली चॅटिंग, दुसऱ्या महिलेशी असलेलं कथित संबंध, गर्भपाताची कागदपत्र, सततचा मानसिक छळ, धमक्या आणि एक दिवस गौरीचं निशब्द कोसळणं. पण तिचं माहेर ठाम आहे, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. गौरी घरात मृत सापडते. अनंत खिडकीतून घरात घुसल्याचा दावा करतो आणि दुसऱ्याच दिवशी तो फरार होतो. पोलीस गुन्हा नोंदवायला का उशीर करतात? कुटुंबीय का आक्रोश करतात? पंकजा मुंडे कार्यक्रम रद्द करून स्वतः यात हस्तक्षेप का करतात? ही फक्त एका मुलीची कहाणी नाही, हा प्रश्न आहे शिक्षण, पद, प्रतिष्ठा असूनही स्त्रीला सुरक्षितता का नाही वाटत? तिच्या मृत्यूमागचं नेमकं सत्य काय आहे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचा. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात वरळीच्या उंच टॉवरमध्ये शनिवारी संध्याकाळी घडलेली एक घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरून गेली. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आणि वातावरणात एकच धक्का पसरला. अवघ्या 10 महिन्यांपूर्वी मोठ्या थाटामाटात झालेलं लग्न, घरातील शांत आयुष्य, डॉक्टर म्हणून प्रतिष्ठा आणि उज्ज्वल भविष्य या सगळ्याच्या मध्यात असं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं? या प्रश्नानं राज्याला हादरून सोडलेलं आहे. गौरी आणि अनंतचा विवाह 7 फेब्रुवारी रोजी बीड येथे धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. गौरीच्या कुटुंबियांनी तब्बल 50 ते 60 लाख रुपये खर्च करून हा विवाह सोहळा अविस्मरणीय केला होता. नव्या आयुष्याची आनंद यात्रा सुरू झाली असं वाटत असतानाच काही महिन्यातच त्यांच्या संसारावर काळी छाया दाटू लागली. लग्नानंतर लवकरच गौरीला अनंतच्या विवाहबाह्य संबंधाची माहिती मिळाली. मोबाईलमधील चॅटिंग, गुप्त संपर्क आणि संशयास्पद वर्तनामुळे गौरी अस्वस्थ व्हायला लागली होती. या सर्व गोष्टी तिनं आपल्या वडिलांनाही सांगितल्या होत्या. मात्र नातेवाईकांना काय उत्तर द्यायचं, घराचं आयुष्य कसं सांभाळायचं या तणावामुळं ती काहीच बोलू शकली नाही. गेल्या 3 महिन्यांपासून अनंत आणि गौरी यांच्यात तीव्र वाद सुरू होते. याचं मुख्य कारण म्हणजे अनंत गर्जेचे किरण नावाच्या महिलेशी असलेलं अनैतिक संबंधाचे आरोप.
याच महिलेचा गर्भपात लातूरमध्ये करण्यात आला आणि त्याच्या कागदपत्रांवर पती म्हणून अनंत गर्जेचं नाव असल्याचं गौरीच्या मामांचा दावा आहे. ही कागदपत्र गौरीला मिळाल्यानंतर तिच्यावर मानसिक छळ आणि दडपण आणखीन वाढल्याचं कुटुंबीय सांगतायत. सुरुवातीला गौरीनं अनंतला माफही केलं, नातं सांभाळण्याचा प्रयत्न देखील केला, पण तरीही अनंतने दुसऱ्या संबंधातील गुंतवणूक थांबवली नाही, अशी गंभीर तक्रार गौरीच्या माहेरकडून समोर आलेली आहे. गौरी खूप खंबीर होती, स्वतःचा जीव घेईल अशी कल्पनाही आम्ही कधी केली नव्हती, असं तिच्या मामांनी आणि वडिलांनी सांगितलंय. अनंत गर्जे फक्त मानसिक त्रास देत नव्हता, तर स्वतःच्या हातावर वार करून गौरीला धमकावत देखील होता. मी मरेन आणि तुला यामध्ये गुंतवून टाकेल अशा धमक्या मिळाल्यामुळं गौरीची भीती आणि ताण आणखीन वाढत गेला होता. गेल्या काही महिन्यांपासून घरात वातावरण विषारी झालं होतं. सततचं भांडण, आरोप, अपमान आणि दडपण यामुळं गौरी मानसिकदृष्ट्या कोलमडत चालली होती. शनिवारचा दिवसही साधाच होता. दुपारी 1 वाजेपर्यंत गौरी KEM रुग्णालयात काम करत होती. ती नियमितपणे घरी परतली, मात्र संध्याकाळी 7 वाजता तिनं गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची माहिती समोर आली. आनंदचं म्हणणं आहे की तो घरी नव्हता आणि घरी आल्यानंतर दरवाजा आतून बंद असल्यानं त्यानं 31व्या मजल्यावरून 30व्या मजल्यावर आपल्या घराच्या खिडकीतून प्रवेश केला. आत गेल्यावर गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली, असं त्यानं पोलिसांना सांगितलेलं आहे. मात्र गौरीच्या घरच्यांना त्याची ही कथा मान्यच होत नाहीये. त्यांच्या मते ही आत्महत्या नसून हत्या असण्याची शक्यता अधिक असल्याचं कुटुंबियांचा आरोप आहे. घटनेची माहिती मिळताच वरळी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी KEM मध्ये पाठवण्यात आला. पोलिसांनी सुरुवातीला अपमृत्यूची नोंद केली, पण गौरीच्या कुटुंबियांनी आक्रोश केला की गुन्हा नोंदवण्यात पोलिसांकडून दिरंगाई होत आहे. त्यानंतर अखेर रविवारी गुन्हा नोंद करण्यात आला. अनंत गर्जे, त्याची बहीण शीतल गर्जे आंधळे आणि दीर अजय गर्जे यांच्यावर त्रास देणे, अपमान करणे आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच अनंत गर्जे फरार झाला होता आणि अखेर रविवारी मध्यरात्री 1 वाजता त्याला अटक करण्यात आली. या संपूर्ण घटनेनंतर पंकजा मुंडे स्वतःही हादरल्यात. त्यांनी अधिकृत प्रेस नोटमध्ये म्हटलं की ही घटना माझ्यासाठी सुद्धा अत्यंत धक्कादायक आहे. पोलिसांनी कसूर न करता योग्य तपास करावा अशी माझी विनंती आहे. त्या गौरीच्या वडिलांशीही बोलल्या आणि त्यांच्या वेदना व्यक्त करताना त्या भावूक झाल्या. गौरीचं कुटुंब मात्र ठाम आहे. गौरी एवढी खंबीर मुलगी आहे, आत्महत्या करूच शकत नाही.
तिला सतत मानसिक त्रास दिला जात होता, कौटुंबिक छळ होत होता. अनैतिक संबंधाबाबत प्रश्न विचारले की तिला गप्प बसवले जात होते. अनंतचे हिंसक वर्तन, धमक्या, मानसिक दडपण या सर्वांमुळेच ती तणावात गेली आणि तिचा मृत्यू हा नुसता आत्महत्येचा प्रकार नाही, तर त्यामागे खोल कटकारस्थान आहे असा दावा करण्यात येतोय. ही घटना केवळ एका कुटुंबाचा दुःखद प्रसंग नाही, तर संपूर्ण समाजासाठी गंभीर प्रश्न उभा करणारी गोष्ट आहे. शिक्षित डॉक्टर, पदवीधर, आत्मविश्वासू मुलीला सुद्धा विवाहानंतर छळाचा सामना करावा लागतो, हे वास्तव अंगावर येणार आहे. अनैतिक संबंध, कौटुंबिक दबाव, हिंसक वर्तन या सगळ्या गोष्टी किती खोलवर जखमा करतात याचं हे ताजं उदाहरण आहे. समाजानेही आपल्या मुलीच्या सुरक्षिततेकडं, मानसिक आरोग्याकडं आणि त्यांच्या नात्यातील संघर्षाकडं गांभीर्याने पाहण्याची गरज आज आहे. आता सर्वांचं लक्ष आहे ते पुढील पोलीस तपासाकडं. शवविच्छेदन अहवाल, कॉल डिटेल्स, पुरावे, चौकशी हे सर्व काय सांगतील? गुन्हा सिद्ध होईल का? Anant Garje आणि त्यांच्या कुटुंबियांना शिक्षा होईल का? की प्रकरण आणखीन गुंतागुंतीचं होणार? हे येणाऱ्या दिवसातच आपल्याला पाहायला मिळेल. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, गौरी गेली आहे, पण तिच्या मृत्यूचा प्रश्न अजूनही जिवंत आहे. समाजाला हादरवणारा, विचार करायला लावणारा आणि न्याय मिळेपर्यंत न थांबणारा हा प्रश्न आता सर्वांना भेडसावतोय. तर मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.